S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक सव्वीस जाधव संकुल या ठिकाणी छत्रपती शिवाजी मा महाराज मनपा शाळा क्रमांक चौऱ्याहत्तर या ठिकाणी आपण आहोत. या मतदान केंद्रावर आपण आहोत. या ठिकाणी देखील नागरिकांचा आणि मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मतदान केंद्रासाठी मिळत आहे. मतदान प्रक्रिया जी पार पडत आहे, येत्या तेवीस नोव्हेंबरला जेही महाराष्ट्रात सरकार बसेल ते या मतदान प्रक्रियेवरच अवलंबून असणार आहे. त्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी माजी नगरसेविका आहे हर्षदाताई गायकर, आपण त्यांना विचारणार आहोत की ताई, लाडकी बहीण योजना अशा असंख्य योजना महायुती सरकारने अ, नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या, महिलांसाठी उपलब्ध करून दिल्या. त्याच अनुषंगाने या येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला वाटतं की तेवीस नोव्हेंबरला महायुतीची सत्ता परत येणार आणि या मतदानाचा त्यावर काही फरक पडणार?
अर्थात शंभर टक्के. तुम्ही बघताय आता आपण शाळा क्रमांक चौऱ्याहत्तर मध्ये उभो आहे आणि ही जी शाळा क्रमांक आहे चौऱ्याहत्तर, इथला जो मतदार वर्ग आहे हा सगळा कामगार वर्ग आहे आणि सगळ्याच कामगार वर्गांना सुट्टी नाहीये. पण तुम्ही बघताय की सकाळपासून आज इथे मतदान करण्यासाठी लोक रांगेत उभे आहेत. आज इतका चांगला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आम्ही आता इथे बूथवर उभं असल्याच्या नंतर स्वतःहून महिला येत आहे की ताई, साहेबांनी आमची लाडकी बहीण म्हणून विचार केलाय तर आम्ही निश्चित आमच्या लाडक्या भावाची काळजी घेणार. म्हणजे हे येत्या तेवीस तारखेचं उत्तर झालं.
अ, निश्चितच म्हणजे या ठिकाणी सीमाताई हिरे यांना पाठबळ मिळणार.
शंभर टक्के आमच्या महायुतीच्या त्या अतिशय योग्य मी म्हणेल, कारण की पश्चिम मतदारसंघाचं लक्ष हे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष पश्चिम मतदारसंघाकडे आहे. बाकीच्या उमेदवारांना मला बोलायचं नाही, पण जर पश्चिम मतदारसंघ हा सुरक्षित जर ठेवायचा असेल तर सीमाताईंशिवाय इथे पर्याय नाही. आणि हे महिला सुद्धा मान्य करतायत, सगळ्या वर्गाला मान्य आहे आणि तुम्हाला येत्या तेवीस तारखेला दिसणारच आहे. प्रचंड मतांनी आमचा उमेदवार हा निश्चित विजयी आहे.
सभागृहामध्ये, नाशिक महापालिकेच्या सभागृहामध्ये तुम्ही गेली पाच वर्ष होता, परंतु पाच वर्ष जे तुम्ही काम केलं ते अतिशय योग्य केलं. परंतु पुष्कळ अशा विधानसभा निवडणुका ज्या नाशिकमध्ये झाल्यात, परंतु आजपर्यंत गलिच्छ असं अ, राहाडे राहाडे झाले नाहीत, भांडणं झालेत नाही. परंतु या विधानसभेला, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसला काही बदनाम करण्याचं षडयंत्र वाटतं आहे की जे भांडणं झालेले आहेत, मध्यमध्ये बघितलं आपण, पूर्वमध्ये बघितलं, पश्चिममध्ये देखील स्लीप वाटपावरनं, पैशावरून भांडणं झाले, याबद्दल काय सांगा?
कसं असतं माहितीये का की हे असं काय पहिलं इलेक्शन नाही की ते छोटे मोठे राडे होत असतात. मला या माध्यमातून एकच म्हणायचे की आमचे महायुतीचं सरकार बसल्यापासून एखाद्या महायुतीतल्या उमेदवाराने किंवा एखाद्या कार्यकर्त्यांनी अरे जरी म्हटलं तरी तिकडनं दहा कार्य येतात. त्यामुळे निश्चित हे सगळं सगळं ठरवून चाललंय, ही सगळी रचना आहे. त्यामुळे यात आम्हाला पडायचं नाही. आम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून आमचं काम जे आहे की आमच्या उमेदवाराला लोकांपर्यंत पोहोचवायचं, ते सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी, सगळ्याच लोकप्रतिनिधी अगदी प्रामाणिकपणे केले. त्यामुळे ह्या लक्ष ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला आम्हाला वेळच नव्हता. त्यामुळे आता तुमच्याकडनं कळतं की इतके राडे होतात की आम्ही शंभर टक्के आमच्या प्रचारात व्यस्त होतो आणि निश्चित मला खात्री आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं हे दणक्यात सरकार बसणार आहे.
निश्चितच या होत्या माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर, प्रभाग क्रमांक सव्वीसच्या नगरसेविका आहेत. या ठिकाणी काही महिला भगिनी देखील आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की मावशी, तुम्ही मतदान केलं आणि कितवं मतदान असेल हे तुमचं साधारण?
आमचं मतदान भरपूर वेळेस केलं आम्ही, पंधरा एक वेळेस.
अं, साधारण आता तुम्हाला तुमचं वय किती आणि लाडकी बहीण योजना तुम्हाला लागू आहे का?
माझं पंचावन्न.
मग तुम्हाला लागू आहे ती योजना?
हो.
मग आतापर्यंत तुम्हाला किती पेमेंट आलं?
आले ना साडेसात.
साडेसात हजार आले. मग पुन्हा महायुतीचं सरकार तुम्हाला हवं की अजून त्यामध्ये काही बदल हवा?
आता ते जनतेच्या हातात आहे.
आपण जनताच आहात ना?
नाही, आता प्रत्येकांच्या हातावर, मनातलं थोडं आपण सांगू शकतो.
या ठिकाणी सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप तांबे देखील या ठिकाणी आलेले आहेत. आपण भोर येथील शाळेवर जाणार होतो, परंतु तत्पूर्वी संदीप तांबे यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये मतदारांचा जो उत्स्फूर्त असा प्रतिसाद, आज काही जणांना सुट्टी आहे, काही जणांना सुट्टी नाही, तरी देखील असंख्य मतदार या ठिकाणी येत आहेत. आपण त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, अ, तसं बघितलं तर खूप भरपूर लोकांना सुट्टी आहे आणि हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी सर्व घटकातील कामगार असतील, घरगुती महिला असतील, व्यावसायिक असतील, सर्व लोक आज उत्स्फूर्तपणे या ठिकाणी मतदानासाठी येत आहे. आमच्या परिसरामध्ये अतिशय शांततेच्या वातावरणात या ठिकाणी सर्व लोक सकाळपासूनच अ, रांगा लावून उभे आहेत, जे आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी, आपली लोकशाही प्रगल्भ होण्यासाठी हे सर्व नागरिक या सहभागी होत आहे. त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो.
अ, एकंदरीत आता बघितलं की आम्ही थोड्या वेळापूर्वी विचारलं, या ठिकाणी माजी नगरसेविका होत्या हर्षदाताई गायकर, त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना जी आहे प्रभावी ठरणार आहे आणि महायुतीचं सरकार परत बसणार आहे. यावरती आपण काय भाष्य कराल?
नाही, या ठिकाणी अ, कुठल्याही योजनेचा विषय नसणार आहे, कारण आजपर्यंत नागरिकांना काय दिलं काय घेतलं यापेक्षा सर्वांगीण विकास, पायाभूत विकास झाला नाही. वेगवेगळे प्रबोधन देऊन नागरिकांना योजनेच्या मार्फत असेल किंवा वेगवेगळे काही गोष्टी असतात राजकीय, त्या माध्यमातून आजपर्यंत मतदारांची दिशाभूल करण्यात आली आणि आपल्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी आरूढ होऊन त्यांची कशी फसवणूक केली गेल्या कित्येक वर्षात हे सर्व सुज्ञ नागरिकांना माहिती आहे. त्यामुळे यावेळेस नागरिकांनी चांगला विचार केलेला आहे आणि या ठिकाणी मान्य श्री दिनकर अण्णा पाटील यांच्या मागे खूप मोठ्या प्रमाणात मतदार या ठिकाणी उभे आहेत आणि येत्या तेवीस तारखेला तो निकाल तुम्ही स्वतः दाखवाल यात मला शंका नाही. आणि त्या गुलालाची उधळण जी आहे ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिनकर अण्णा पाटील हेच करतील.
तर ही होती नाण्याची दुसरी बाजू. आपण एका बाजूला हर्षदाताई गायकर यांचं मनोगत ऐकलं आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप तांबे. संदीप तांबे यांचं काम खूप मोठं आहे, त्यांची प्रतिक्रिया आपल्याला मिळाली हे आपलं भाग्यच म्हणावं लागेल. एकंदरीत आपण तोपर्यंत पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. नमस्कार, आता आपण आहोत प्रभाग क्रमांक सव्वीस या ठिकाणी लक्ष्मीबाई भोर जे विद्यालय आहे त्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, यांनी देखील मतदान केलं आहे की मतदान प्रक्रिया अजून त्यांची बाकी आहे, आपण ते विचारणार. आपलं नाव काय आणि आपण मतदान केलं का?
मतदान करायला जायचे. माझं नाव आहे दीपाली विक्रम दराडे.
साधारण किती वर्षांपासून आपण मतदान करता?
अं, सात आठ वर्षापासून करते मतदान.
म्हणजे सात ते आठ वेळेस, म्हणजे आपण जवळपास वीस पंचवीस वर्षापासून मतदान करत आहात. तर आतापर्यंत आपल्याला जे लाडकी बहीण योजना आली, महायुती सरकारने जी योजना दिली, त्याबद्दल आपण समाधानी आहात की अजून त्यामध्ये काही आपल्याला वाढ हवी आहे की इम्प्रुव्हमेंट त्यामध्ये काही हवी आहे?
समाधानी आहे त्यात.
मग येत्या महा तेवीस तारखेला महाराष्ट्रात महायुतीचं सरकार बसेल याची शाश्वती आपल्याला वाटते का?
हो.
निश्चितच या महिला भगिनींना शाश्वती आहे की येत्या तेवीस तारखेला महायुती सरकारचंच सरकार या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात बसेल अशी त्यांना. या ठिकाणी अजून एक भगिनी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, आपलं नाव काय आणि किती वर्षापासून आपण मतदान करतात?
माझं नाव भारती काशीनाथ वानखेडे आणि मी पंधरा वर्षापासून मतदान करते.
साधारण राहण्यासाठी तुम्ही प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये आहात का?
हो.
इथे कशा प्रकारची विकास कामे झालेली आहेत विद्यमान आमदारांच्या माध्यमातून?
अं, बरेचसे कामं झाले. अं, उदाहरणार्थ मंदिराचे अं, न- मंदिराचे सभागृह तयार झालेले आहेत आणि रोडाचे काम वगैरे बरेचसे झालेले आहेत.
महिलांसाठी रोजगाराचा प्रश्न, काही रोजगार त्यांनी उपलब्ध करून दिलेत का तुम्हाला?
नाही, सध्या तर आमच्या एरियात नाही.
मग महत्वाचा प्रश्न, आमदाराचा जो काम असतं त्यांनी रोजगार उपलब्ध करून द्यायला हवेत तरुणांसाठी, तरुणींसाठी, हा प्रश्न प्रलंबित आहे अजूनही, मग याबद्दल काय सांगाल?
हेच आता लाडकी बहीण योजनेचं जे काम त्यांनी केलंय सुरू, आता याच्या पुढे पण ते करतील अशी गॅरंटी. म्हणून आपलं हिंदुत्व, अं, आपलं सनातन धर्मच अं, जेणेकरून पुढे जायला पाहिजे अशी इच्छा आहे आणि बीजेपीच यायला पाहिजे.
सनातन धर्म पुढे जायला हवा आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार यायला हवं अशी प्रतिक्रिया या ठिकाणी महिला भगिनींकडनं आलेली आहे. अजूनही या ठिकाणी काहीतरी शिवसैनिक आहेत जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं काम करतात, जे की लखन कुमावत आहेत आणि त्यांचे सहकारी देखील या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशीही चर्चा करणार आहोत की लखनजी, या ठिकाणी आम्ही नाण्याच्या दोन बाजू बघितल्या, एका बाजूला लाडकी बहीण योजना, एका बाजूला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिनकर पाटील. आता आम्हाला नाण्याची तिसरी बाजू बघायची आहे की जे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं आपण काम करतात. लाडकी बहीण योजना हे की फॅक्टर ठरेल का?
आम्हाला बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं एक वाक्य, तुम्ही कुठल्याही कोऱ्या पाटीवर पहिले एक रेषा ओढलेली असेल तर ती पुसत बसण्यापेक्षा तुमची नवीन रेषा त्यासमोर ओढा. म्हणजेच आम्हाला कोण काय केलं किंवा कोणी काय काम केलेलं नाही यापेक्षा आम्ही काय करू शकतो हे आम्ही जनतेला सांगितलेलं आहे. त्यामुळे जनता नक्कीच या गोष्टीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे अधिकृत उमेदवार श्री सुधाभाऊ बडगुजर यांना नक्कीच या ठिकाणी निवडून देणार आहे अशी आम्हाला सर्वांना खात्री आहे.
आणि सकाळपासून आता दुपार होत आलेली आहे, साधारण मतदानाचा जो टक्का आहे कशा प्रकारे इकडे मतदान प्रक्रिया चालू आहे?
मतदान प्रक्रिया अतिशय उत्स्फूर्त आहे, परंतु हा कामगार परिसर असल्यामुळे कंपनी तीन साडेतीन वाजता सुटणार आहे. त्यानंतर या अधिक याच्यापेक्षा अधिक मतदान या ठिकाणी होईल. आतापर्यंत तीस टक्के मतदान सरासरी झालेलं आहे. यापुढे अजून कंपनी जेव्हा सुटतील त्या त्यानंतर अधिक अधिकाधिक मतदान करून घेण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत.
एस पी एन न्यूज नाशिकच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील मतदारांना आपण काय आवाहन कराल?
आम्ही आवाहन हेच करणार की हा मतदान म्हणजे लोकशाहीचा पवित्र अधिकार आहे आणि तो तुम्हाला संविधानाने दिलेला सगळ्यात मोठा हक्क आहे तुमचा तो, आणि तुम्ही त्यावरती लोकांशी किंवा राजकीय नेत्यांशी भांडून तुमच्या ज्या काही गैरसोयी असतील त्या सर्व आजच्या दिवसाच्या तुमच्या या उपक्रमामुळे भविष्यातील पाच वर्ष तुम्ही सेव्ह करू शकता. त्यामुळे तुम्ही सर्वांनी बाहेर या आणि मतदान करा ही आपणाच्या माध्यमातून सर्वांना नम्र आवाहन करतो.
हे होते लखन कुमावत. या ठिकाणी अजूनही काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की किती वर्षापासून तुम्ही मतदान करता आणि येत्या तेवीस नोव्हेंबरला कशा प्रकारचं सरकार तुम्ही पाहू इच्छिता की महाराष्ट्रात बसावं असं?
नाही, आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही मतदान करत आहोत आणि मतदानाचा जास्तीत जास्त टक्का वाढावा यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि जास्त टक्का वाढला तर लोकशाही जिवंत राहील यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत. आणि आमचं एक हे की आम्ही एक मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे आम्ही एक कार्यकर्ते आहोत आणि यावेळेस आम्हाला असं वाटतंय की ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी आम्हाला खात्री आहे. कारण गेलेल्या मागच्या महायुतीने जे केलेले ते सगळ्या सगळ्या देशाने आणि सगळ्या महाराष्ट्राने हे बघितलेले का यांनी किती फोडाफोडीचं राजकारण करून आणि असलेले खरी शिवसेना यांनी फोडून दुसरी शिवसेना स्थापन केली. या अशा राजकारण ह्या अशा मतदार या या दिवशी खरंच ते हे करतील का मतदानातून ते दाखवून आणि महाविकास आघाडी शंभर टक्के इथं विजय होईल असं आम्हाला वाटतं.
या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय होईल असं या ठिकाणी वाटत आहे. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण होतो प्रभाग क्रमांक सव्वीसच्या मतदार केंद्रावरती. आप तोपर्यंत पाहत राहा, आपण अजूनही नवीन नाशिक असेल त्या ठिकाणी देखील जाणार आहोत. तोपर्यंत कॅमेरामॅन मुजम्मिल सय्यदसह मी Shashikant Nirmal, S P N news Nashik, आवाज नाशिकचा. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.